राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि प्रियंका's खानदेशी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आज मी बनवणार आहे dum biryani. आता dum biryani आपण तर भरपूर वेळा बघितलेली आहे, पण दम द्यायचा म्हटला की खूपच पसारा होतो, पण आता पसारा होणार नाही. मी ही दम बिर्याणीची रेसिपी घेऊन आलेली आहे कुकरमध्ये, कशी बनवायची ते. चला तर मग आपण रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन तीन पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मॅरिनेशन करायचं. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतली, तीन हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार थोड्याफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी एक इंच अद्रक घेतलेला आहे आणि त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या. अद्रक आणि लसूण थोडंसं जास्त घेतल्यामुळे त्याची चव खूप छान येते. आता हे मिक्सरला मी मस्त बारीक पेस्ट करून घेते. तर याची मी मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट करून घेतली. ती पेस्ट आता मी ह्या चिकनवर टाकून घेते. तर संपूर्ण पेस्ट या चिकनमध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर इथे मी ताजं तीन चम्मच दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नको, ताजं दही घ्या. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घेतली, अडीच चम्मच biryani मसाला घातला आहे. तुम्ही कुठलाही biryani मसाला घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हे सर्व छान असं मिक्स करून घेतलं. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तर चिकन जितक्या जास्त वेळ मॅरिनेट झालं तितकं ते त्याची चव छान लागते. जर तुम्ही रात्री बनवत असाल तर तुम्ही चिकन सकाळीच मॅरिनेट करून ठेवा. ॲटलिस्ट पाच सहा तास चिकन मॅरिनेट झालं पाहिजे, तर त्याची चव खूप छान येते. आता हे मी झाकून छान पाच सहा तास याला मॅरिनेट करून घेते. तर त्याला झाकून ठेवून देते. तर आता चिकन मॅरिनेट होऊन झालेलं आहे. आता biryani करायला घ्यायची आहे. तर तेव्हा आता इथे मी कुकरमध्ये तीन चार चम्मच तेल घेतलेलं आहे आणि इथं तीन मीडियम साईजचे कांदे मी मस्त बारीक पातळ साय स्लाईसमध्ये कट करून घेतलेले आहेत. कांदे जितके पातळ कापता येतील तितके पातळ कापायचे आणि त्याची एक एक कळी जी आहे ती मोकळी करून घ्यायची आणि ते कांदे मी त्या तेलात टाकून घेतले. आणि आता स्टार्टिंगला हाय फ्लेमवर हे कांदे छान सतत परतत राहायचे आणि हाय फ्लेमवर तळून घ्यायचे. स्टार्टिंगला हाय फ्लेमली फ्लेम ठेवली तरी काही हरकत नाही. तर आता हे छान कांदे मी परतवून घेते. तर बघू शकतात थोड्याच वेळामध्ये कांदे मस्त असे गुलाबी रंगावर ट्रान्सपरंट असे झालेले आहेत आणि त्याची क्वांटिटी कमी देखील झालेली आहे. आता इथे मीडियम फ्लेमवर हे कांदे सतत परतत राहायचे आणि तळून घ्यायचे. जर तुम्ही हाय फ्लेम केली तर ता कांदे करपू शकतात. तर बघू शकतात थोड्याच वेळात कांदे मस्त असे ब्राऊन रंगावर परतून झालेले आहेत. आता हे कांदे मी काढून घेते. तर इथे मी झारा घेतलेला आहे. झाऱ्यावर हे कांदे टाकून घेतले आणि छान याला दुसऱ्या चम्मचने दाबून यातील तेल पूर्ण काढून घ्यायचं. कांद्यांमध्ये जेवढं पण तेल आहे ते पूर्ण काढून घ्यायचं.
आणि हे कांदे जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि प्लेटमध्ये काढल्यावर त्याला हाताने थोडे मोकळे करून घ्यायचे, कारण की आपण झाऱ्यावर दाबून काढले म्हणून ते एकमेकाला चिपकतात. आणि कांदे आत्ता नरम जरी असतील तरी थोड्या वेळाने ते मस्त असे खरपूस होतात, बिलकुल नरम राहत नाही, क्रि-, अगदी क्रिस्पी असे हे कांदे तयार होतात. तर याच प्रकारे सर्व कांदे मी आता प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यांना मस्त असं मोकळं करून घेते. कांदे मोकळे करून घ्यायचे, हवेच्या संपर्कात आल्यावर ते आपोआप मस्त कुरकुरीत असे हे कांदे तयार होतात आणि biryani मध्ये या कांद्यांचा स्वाद खूप छान लागतो. तर आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर इथे मी दीड वाटी बासमती तांदूळ घेते आहे. हे तांदूळ छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता यामध्ये पाणी टाकून मी याला पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून देते. ज्या वेळेला आपल्याला biryani करायची आहे त्यावेळेला ही प्रोसेस करायची. तर पंधरा मिनटं आता हे तांदूळ मी झाकून ठेवून देते. तर मी दीड वाटी तांदूळ घेतले आहेत, त्यामध्ये अडीच लोक बरोबर जेवतात, म्हणजे दोन मोठे आणि एक लहान मुलगा सहज जेवतात. तर आता पंधरा मिनटं झाली आहेत तांदूळ भिजवून. इथे मी कढाईमध्ये पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण जितके वाटी तांदूळ घेतलं त्याचं तीन पट आपल्याला पाणी घ्यायचं असतं. तर इथे मी कढाईमध्ये पाच वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी खडे मसाले घेतले, तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल, मिरी, लवंग, जिरे आणि हिरवी इलायची. तर हे मसाले या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडंसं जास्त घालायचं, कारण की आपल्याला तांदूळातलं जे पाणी आहे ते टाकून द्यायचं असतं, म्हणून थोडं मीठ जास्त घालायचं. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. तर बघू शकतात पाण्याला मस्त खळखळून उकळी आलेली आहे. त्याचबरोबरीने जिऱ्यामुळे या पाण्याचा कलर बदलला आहे, पण काही हरकत नाही, आपण एक जादू करू आणि त्या पाण्याचा कलर परत पूर्ववत करू व्हाईट. तर इथे जे खडे मसाले आहेत ते काढून घ्यायचे. या खडे मसाल्यांचा फ्लेवर आपल्याला पाण्यात हवा होता तो उतरला आहे. आता हे खडे मसाले आपल्याला जेवताना दाताखाली येणार नाहीत म्हणून ते काढून घ्यायचे आणि फक्त तेजपान मी यामध्ये टाकून घेते. आणि खडे मसाले आपले वाया जात नाही, पुढे काय करायचं ते मी सांगते. तर आता इथे जो पिवळापणा आहे तो घालवण्यासाठी इथे मी अर्धा लिंबाचा रस टाकून घेते आणि तुम्ही बघू शकता लगेच अशी जादू होते की जो पिवळा कलर आहे तो पूर्ण असा पांढरा झाला, पाणी पूर्ण पांढरं झालेलं आहे. जो पिवळा होता कलर पाण्याचा तो पूर्णपणे गेलेला आहे. आणि लिंबू टाकल्यामुळे जो भात आहे तो पूर्ण मोकळा मोकळा होतो, अजिबात भात भाताचे दाणे एकमेकाला चिपकत नाही. तर आता छान उकळी आलेली आहे, यामध्ये तांदूळ टाकून घेते. तर तांदूळातलं पाणी काढून घेतलं आणि हे तांदूळ यामध्ये टाकून घेतले. तर आता एका साईडला आपण हे तांदूळ छान भात छान शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेम ठेवायची, हाय फ्लेमवरच भात छान शिजवून घ्यायचा, कमी गॅस करायचा नाही. छान मस्त हाय फ्लेमवर हे भात तांदूळ शिजवून घ्यायचे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे जे खडे मसाले घेतले आहेत ते खडे मसाले एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे, ते वाया जाऊ द्यायचे नाही, याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर यामध्ये आता जो तळलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा. तर तळलेल्या कांद्यामधील अर्धा कांदा जो आहे तो मी यामध्ये टाकून घेते, म्हणजे बाकीचा कांदा आपल्याला गार्निशिंगसाठी लागेल. तळलेला कांदा दाताखाली आला जेवताना की खूप छान लागतो. तर बघू शकता थोडासा कांदा घेतला आणि बाकी कांदा मी राहू दिलेला आहे. आता थोडंसं पाणी टाकून ती पेस्ट करून घ्यायची. तर इथे तोच कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये फक्त एक चम्मच तेल वाढवून घेतलं आणि त्यामध्ये एक मोठ्या टोमॅटोची प्युरी टाकून घेतली. तुमच्याकडे जर छोट्या साईजचे दोन टोमॅटो असतील तुम्ही ते घ्या, दोन छोट्या साईजचे टोमॅटो घ्या किंवा एक मोठ्या साईजचा टोमॅटोची प्युरी घ्या. आता ही प्युरी छान तेल सुटेपर्यंत ह्या तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत ही टोमॅटोची प्युरी परतवून घ्यायची. तर बघू शकता थोड्याच वेळामध्ये अगदी तेल सुटलेलं आहे, टोमॅटोची प्युरी छान अशी परतली गेली. एकदा तळापासून त्याला छान मिक्स करून घेते आणि आता जी आपण खडे मसाल्यांची पेस्ट करून घेतलेली होती ती यामध्ये घालून घ्यायची. तर थोडंसं पाणी घालून ही पेस्ट मी करून घेतलेली आहे. खडे मसाले वाटले जात नाही म्हणून कांदा टाकून घेतला आणि थोडंसं पाणी टाकून छान याची फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही जी पेस्ट टाकलेली आहे ती पण छान तेलामध्ये मस्त परतवून घ्यायची. कांदा भाजलेलाच आहे म्हणून ह्या पेस्टला खूप जास्त तळायला वेळ लागत नाही. फक्त जे एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे आपण वाटताना ते पाणी फक्त आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर मस्त असं सतत ढवळत यातील पाणी आटवून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान परतवून घ्यायची. तर बघू शकतात याचा कलर देखील थोडासा बदलला आणि तेल पण छान याला सुटलेला आहे. आता यामध्ये थोडासा तळलेला कांदा टाकून घ्यायचा, बाकी कांदा राहू द्यायचा आणि थोडासा तळलेला कांदा टाकून घ्यायचा. एकदा छान मिक्स करून घ्यायचं. यामुळे ग्रेव्हीची पण छान टेस्ट येते, ग्रेव्हीमध्ये पण हा कांदा छान लागतो म्हणून टाकून घेतला. आता इथे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर चिकन जितक्या जास्त वेळ मॅरिनेट झालं तितकं छान त्याचं चव येते. आता हाय फ्लेमवर मस्त हे चिकन यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यामध्ये अडीच लोकं जेवतात, दोन मोठे आणि एक पाच सहा वर्षांचा मुलगा. कारण की फक्त जर तुमची biryani असेल तर, जर भाजी पोळी असेल तर कमी लागेल आणि जर मोठे तीन माणसं असतील तर तुम्ही दोन वाटी तांदूळ घ्या, परफेक्ट त्यामध्ये तीन माणसं जेवतात. आता यामध्ये अर्धा एक ग्लास पाणी टाकून घ्यायचा चिकन शिजण्यासाठी. तर इथे पाणी टाकून घेतलं आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. मीठ घालण्याची गरज नाही कारण की आपण मीठ आधीच घातले होतं. एकदा तुम्ही टेस्ट करून बघू शकतात या स्टेजला की मीठ कमी आहे की काय, या वेळेला तुम्ही मीठ टाकू शकता कारण की चिकन शिजताना मीठ हवं, त्याशिवाय चिकन चांगलं लागत नाही. आता झाकण लावून दहा मिनटं कमी गॅसवर किंवा मग हाय फ्लेमवर एक शिट्टी काढून घ्यायची, पण कमी गॅसवरच चिकन शिजवायचं, छान शिजतं.
तर आता बघू शकतात इकडे आपला तांदूळ पण छान थुई थुई पाण्यावरती नाचायला लागलेला आहे. एकदा याला छान खालून मी मिक्स करून घेते, अजून याला थोड्या वेळ शिजू देते. तर बघू शकता तांदूळ अगदी मस्त आता शिजलेला आहे, सगळा तांदूळ असा वरती आलेला आहे. आणि एकदा मी याला बघते तांदूळ कसा शिजलेला आहे. तर आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घ्यायचा आणि जो बाकीचा वीस तीस टक्के असतो तो biryani ला दम देताना शिजतो. तर तांदूळ सत्तर ऐंशी टक्के छान शिजलेला आहे. आता ह्या तांदूळमधलं मी पाणी काढून घेते. तर इथे मी कढाई घेतलेली आहे, यावर एक गाळणी ठेवून घेतली आणि आता हे पाणी त्यावर गाळून घेते. संपूर्ण भात यावर काढून घ्यायचा. मस्त मोकळा असा हा सळसळीत भात तयार झालेला आहे. लगेच याला थोडंसं असं मोकळं करून घ्यायचं, याची जी वाफ आहे ती काढून घ्यायची आणि मस्त भात असा मोकळा करून घ्यायचा. मस्त सळसळीत असा भात तयार झालेला आहे. आता इकडे आपलं चिकन पण शिजून झालेलं आहे. दहा मिनटं झाल्यानंतर मी गॅस बंद करून थोडंसं पाच एक मिनटं कुकरचं झाकण तसंच ठेवलं लावलेलं. त्यानंतर याची वाफ होती थोडीशी, ती काढून घेतली आणि आहा काय अप्रतिम सुगंध येतोय आणि दिसते किती छान हे चिकन. तुम्ही अशी ही ग्रेव्ही बनवू शकता चिकनची आणि पोळी भाकरीसोबत खाऊ शकता. तर अप्रतिम सुगंध येतोय, खूपच छान आणि दिसतं पण खूप मस्त आहे. तर आता ह्या चिकनवर आपल्याला भात टाकून घ्यायचा आहे. खूप जास्त लेअरिंग करायची नाही, कारण की आपला भात कमी आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात भात करत असाल तर तुम्ही त्याची लेअरिंग करू शकता. त्यासाठी थोडंसं चिकन काढून घ्या, खाली चिकन ठेवा, अर्धा भात टाका, त्यानंतर बाकीचं अर्धं चिकन टाका आणि मग परत वर उरलेला भात त्यावर टाका. असं दोन लेअर करू शकतात तुम्ही, सॉरी चार लेअर करू शकतात, पण मी इथे दोनच लेअर ठेवते, एक चिकन आणि त्यावर भाताचा, कारण की माझा भात कमी आहे म्हणून मी यावर एकच डायरेक्ट खाली चिकन आणि वरून भात टाकून घेते. तर संपूर्ण भात यामध्ये मी टाकून घेतला. भात व्यवस्थित छान असा पसरवून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा. आणि आता ह्या वेळेला गॅसची फ्लेम बंद आहे. आता यामध्ये मी कलरचं दूध टाकून घेते. इथं मी एक दोन चम्मच दूध घेतलं, त्यामध्ये फूड कलर टाकून घेतला. तुम्ही कुठलाही फूड कलर वापरू शकता. तुमच्याकडे जर फूड कलर नसेल तर तुम्ही गरम दुधामध्ये केसरच्या एक दोन काड्या टाकून घेतात घेऊ शकतात आणि ते दूध यामध्ये तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे हिरवा आणि येल्लो कलरचा फूड कलर होता, तो मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता येल्लो कलरचा फूड कलरही मी यामध्ये टाकून घेते. छान असं सगळीकडे हे दूध पसरवून घ्यायचं. यामुळे biryani अशी मॉइस्ट राहते आणि कलरही छान येतो भाताला, biryani अशी ड्राय होत नाही. त्यानंतर आता यावर मी कांदा टाकून घेते. मस्त तळलेला कांदा खरपूस असा झालेला आहे तो टाकून घेते. हा कांदा जेवताना जेव्हा दाताखाली येतो तेव्हा खूप छान लागतो. तर मस्त भरपूर सारा असा कांदा यावर टाकून घ्यायचा.
त्यानंतर मस्त पुदिना बारीक कापून तो टाकून घेतला. पुदिना biryani मध्ये आवश्यकच आहे, तेव्हाच पुदिन्यामुळे biryani ची चव खूप छान लागते, याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि आता इथे तूप टाकून घ्यायचं आहे. तर चार पाच चम्मच मस्त मी यावर तूप टाकून घेते. तुपामुळे biryani ची चव खूप छान लागते आणि biryani कोरडी होत नाही, ड्राय होत नाही, मस्त अशी मॉइस्ट राहते. तर इथे तूपही टाकून घेतलं आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं. याच प्रकारे आपल्याला या biryani ला दम द्यायचा आहे. तर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कमी गॅसवर पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं होऊ द्यायचं. अजिबात खाली तवा वगैरे काही ठेवण्याची गरज नाही. पूर्णपणे कमी गॅसवर दहा ते पंधरा मिनटं ही biryani होऊ द्यायची. biryani झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि पाच एक मिनटं त्या कुकरमध्येच राहू द्यायची, वाफेमध्येच राहू द्यायची. तर इथे मी गॅस बंद केला, पाच एक मिनटं तशीच राहू दिली. थोडीफार जी वाफ होती ती वाफ काढून घेतली आणि आता झाकण उघडून बघते की कशी झाली आहे biryani. आहा, अप्रतिम! इतका छान सुगंध येतोय biryani चा की विचारू नका आणि दिसतेही किती छान आहे, तुम्ही बघू शकतात. तर मस्त असा भात मोकळा झालेला आहे, पूर्ण मस्त असा मोकळा भात झालेला आहे, बिलकुल खिचडी झाली नाही आहे याची, अगदी ती biryani आहे ती biryani च आहे. आता ही biryani जी आहे ती आपल्याला एका परातीत काढून घ्यायची आहे. डायरेक्ट सर्व करण्याच्या ऐवजी biryani अशी एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायची. आता इथे biryani ला कुकरला थोडंसं खाली ग्रेव्ही चिपकते, पण बिलकुल करपत नाही, थोडीशी चिपकते पण करपत नाही. तर आता हे छान असं हलक्या हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे मिक्स केल्यामुळे जी ग्रेव्ही आहे ती भातालाही लागते, फक्त ती चिकनलाच राहत नाही, भात कोरडा राहत नाही. तर मस्त असं सर्व छान लागतं त्याला. तर या हलक्या हाताने छान असं अलगद मिक्स करून घ्यायचं. आता हे मी सर्व करून घेते. तर तयार आहे मस्त कुकरमध्ये तयार झालेली dum biryani. तुम्ही बघू शकतात किती छान दिसते आहे. एक एक दाणा अगदी अप्रतिम मोकळा झालेला आहे, सुंदर असा सुगंध येतोय आणि दिसायलाही बघू शकतात तुम्ही, मस्त तांदळाचे हिरवे पिवळे असे व्हाईट असे दाणे दिसता आहेत. चला तर मग नक्कीच या प्रकारे biryani क तयार करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.